नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल ज्वारी आवक एकशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार दोनशे पंचवीस, सरसंद्र बावीसशे नव्वद, जास्तीत जास्त दर चोवीसशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी, आवक तीन क्विंटल, कमीत कमी बावीसशे पंच्याहत्तर, सरसंद्र तेवीसशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लोकल, आवक वीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे छप्पन्न, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक एकशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे शहात्तर. या ठिकाणी सर्वसाधारण दर सहा हजार सातशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे बावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये, सरसंद्र आहे सहा हजार नऊशे अठ्ठावीस, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एक हजार पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे सदुसष्ट. या ठिकाणी सर्व साधारण दर सात हजार तीनशे सात, या ठिकाणी जास्तीत जास्त दर सात हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक शहात्तर क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर पाच हजार एक, सर्व साधारण दर सात हजार सहाशे सत्तर, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल.
शेतमाल तूर जाते लाल आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी नऊ हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. उडीद आवक एकोणतीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे तेवीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. उडीद जाते काळा आवक चार हजार दोनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे त्रेपन्न, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे चोपन्न, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक तीन क्विंटल, कमीत कमी आठ हजार शंभर रुपये क्विंटल. करडई आवक सोळा क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. soybean आवक अकरा हजार तीनशे सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे सहासष्ट, सरसंद्र चार हजार सहाशे पाच, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे बावीस रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक सहा क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे अकरा, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.